आर्णी येथील सर्वधर्म समभावाचे प्रतीक बाबा कंबलपोश व बच्चू बाबा यांच्या संदल शरीफचे आयोजन जुनी वस्ती हैदरी बंगला चौक परिसरातील तरुणांनी केली होती. संदलमध्ये अकरा ट्रॅक्टरवर अकरा चादर सुशोभित करून प्रत्येक ट्रॅक्टरवर वेगवेगळ्या प्रकारचे बाबांच्या दर्ग्यावर चढविण्यात येणाऱ्या चादर सुंदर सजविण्यात आल्या होत्या. सर्वधर्म समभावनेतून राम रहीम एक है, गगन का रंग एक है, बदन का रंग कुछ भी हो, लहू का रंग एक है अशी गीते वाजविण्यात आली. एकतेचा संदेश देत प्रत्येक ट्रॅक्टरवर भगवे, हिरवे, निळे झेंडे व विविध रंगाचे बलून सुंदररित्या सजविण्यात आले होते. संदलमध्ये हिंद व्यायाम शाळेतर्फे चित्तथरारक कार्यक्रम जसे लाठीकाठी, टेंभे फिरवण्यात आले. प्रतिकात्मक भाले व तलवारबाजी करण्यात आली. संदलचे हैदरी बंगला परिसरातून सुरुवात होऊन विठ्ठल मंदिरजवळ आरती करून गणपती मंदिराजवळ तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ बाबासाहेब यांच्या जीवनावर आधारित गीत वाजवून माहूर चौक येथे छत्रपती शिवाजी महाराजांचे पोवाडे वाजवून तरुणांनी जल्लोष केला. सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत प्रत्येक गीत, आरती, पोवाडे, कवाली यावर ठेका धरणाऱ्या तरुणांचा उत्साह शेवटपर्यंत कायम होता. संदल शरीफमध्ये आर्णी नगरीचे माजी नगराध्यक्ष आरिफ बेग यांची विशेष उपस्थिती होती. संदलमध्ये महाराष्ट्र हॉटेलतर्फे पाणी पाऊच वाटप करण्यात आले व शेवटी संदल शरीफची दर्गा येथे शांततेत सांगता करण्यात आली. रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.